नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे ठाण्यात, कारण आपली सगळ्यांची लाडकी अभिनेत्री anushka pimputkar हिचा मेहंदी सोहळा रंगतोय. माझ्या मागे तुम्ही बघतच असाल घर, घराची सजावट आणि एकंदरीत आतमध्ये सगळा माहोल रंगतोय, कारण मेहंदी आहे. एकदम साधं सिंपल अशी सजावट आहे आणि अनुष्का ही त्या तयारीत रंगली आहे. तिची आई आहे, आणखीन बरीच नातेवाईक आणि मित्रमंडळी तिच्या सोबत आहेत हा मेहंदी सोहळा अनुभवण्यासाठी. माझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी मी हा मेहंदी सोहळा खास घेऊन आली आहे. तेव्हा थेट जाऊया अनुष्काच्या घरी आणि बघूया नेमकी तयारी कशी सुरू आहे. चला. सो अनुष्का आणि तिची आई आपल्याला आहेच इथे आणि भेटणार. हाय, कसे आहात?
हाय, मस्त.
हाय काकी, कशा आहात? <laughs> मी पण मस्त. आणि अनुष्काने खास आज आपल्याला इन्व्हाइट केलंय तिच्या मेहंदी सोहळ्यासाठी. सो लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना मेहंदी सोहळा पूर्णपणे अनुभवता येणार आहे. आणि आता ही तयारी सुरू आहे. अनुष्का, कशी तयारी सुरू आहे, कशी धावपळ सुरू आहे नेमकी?
हम्म, खूप <chuckles> जबरदस्त तयारी सुरू आहे सकाळपासूनच आमची.
<laughs>
आईनी, माझ्या मैत्रिणींनी, आम्ही सगळ्यांनी मिळूनच हे डेकोरेशन केलेलं आहे.
ओके.
<chuckles>
आणि काय एकंदरीत म्हणजे अर्थात आपण साधा सिंपल असा मेहंदी सोहळा आपला रंगणार आहे घरातल्या मंडळींमध्ये. सो कोणी कोणी काय काय तयारी केली आणि मला इथे छान एक ट्रे ही बघायला मिळतोय.
<chuckles>
खूप सुंदर असा मेहंदी ट्रे आहे तो मला तो कोणी तयार केलाय अनुष्का?
हो. तो नक्षत्र डेकॉर्स म्हणून आहे.
ओके.
त्यांनी मला ते गिफ्ट केलंय खरं.
ओके. हम्म.
खूपच गोड आहे ते खरं.
हम्म.
आणि हे सगळंच म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळूनच केलंय.
ओके, मग एकंदरीत घरच्याच सगळ्यांचा हातभार यात लागलेला आहे.
हो, हो, हो. माझ्या मैत्रिणी, आजी-आजोबा, काकू, आई, मी.
हा, <laughs> या ना काकी.
<chuckles>
आणि काय म्हणजे एकंदरीत आता फायनली मुलीचं लग्न होत आहे, सो अगदीच <laughs> जवळ आलेला आहे आणि मेहंदी सोहळा आज रंगणार आहे.
<laughs> फायनली होत आहे. <laughs> हो.
खरी सुरुवात खरं तर आजपासूनच.
आज तुला सांगू का, सकाळी आज पहिल्यांदा ती मला म्हणाली, आई आज मला वाटतंय माझं लग्न होतंय.
हम्म.
मी अक्षरशः व्हिडिओ म्हटलं परत बोल व्हिडिओ.
<laughs>
मी मला म्हटलं रेकॉर्ड पाहिजे, हे प्रूफ पाहिजे, कारण किती दिवस मला काही वाटतच नाहीये, माझं कधी लग्न, माझं लग्न आहे असं मला वाटत नाही, काही फील येत नाहीये. म्हटलं ओके,
अरे बापरे.
हो.
आज तो तिला फील आलेला आहे, सो मला
हा.
खरंय.
हुश्य झालेला आहे, चला आज काहीतरी घडतंय असं तिला वाटतंय.
हम्म.
सो सकाळपासून आम्ही म्हणजे आमची ही डेकोरेशनची तयारी आमची पुण्यापासूनच चालली होती.
ओके.
तुळशीबागेत फिरून सगळं तिला जे हवं ते तसं डेकोरेशनचं सामान हे सगळं आम्ही घेऊन पुण्याहूनच सगळं घेऊन आलो. आणि मग आज सगळे मग आणि ॲज युजल पिंक, दुसरा आम्हाला
ओके.
हो.
रंगच दिसत नाही, त्याच्यामुळे ते बॅकड्रॉप आमचा पिंकच आहे. मग ते मागे सकाळी सनलाईट होता, मग काय करायचं, मग ते आम्ही सन वर जायची वाट बघितली, म्हटलं चला आता तरी दिसेल छान.
हा.
आणि असं करून आता ते होप सो अजून आम्हाला लाइटिंग चालू करायचं आहे,
<laughs>
येस.
तेच <laughs>
येस.
अजून तेच ना,
<laughs>
तेवढं होईल अजून
अजून काम सुरूच आहे.
सुरूच आहे. आणि
चालू आहे हळूहळू.
<chuckles>
तयारी सुरू आहे आणि घरात पाहुणे मंडळी आलेली आहेत. सो सगळा तामझाम आणि सुरू आहे आणि आता थोड्याच वेळात मेहंदी सोहळा सुरू होणार आहे.
हो.
हो, त्याआधी मला रेडी व्हायचंय.
रेडी व्हायचंय आणि हा तिचा मेहंदी सोहळ्याचा लुक कसा असणार आहे हा एक्सक्लुझिव्ह आपल्या लोकमत फिल्मीवर दिसणार आहे. सो हा मेहंदी सोहळ्याचा लुक काकी काय रिकमेंड केलेलं की मला मेहंदी सोहळ्याचा लुक कसा हवाय, काय सांगितलेलं तिने?
हो, तिला ट्रेडिशनल पण पाहिजे होतं, पण वेस्टर्न पण पाहिजे होतं. मग ते इंडो वेस्टर्न असं काहीतरी करून मग आम्ही खूप सारा दुकानं शोधून आणि मग एकदा आम्ही हा आम्हाला म्हणजे
<chuckles> हं. <laughs>
ओके,
त्याच्यात ग्रीन पण आहे आणि थोडं ट्रेडिशनल डिझाईन पण आहे, असं करून
अ, हो.
मल्टी कलर आहे आणि
हो,
मल्टी कलर आहे.
त्याच्यात फ्युजर आहे.
फ्युजन आहे हे.
हम्म.
आणि फॉर फॉर अ चेंज याच्यामध्ये पिंक शक्यतो नाहीये.
हो, इतकुसा असला तर आहे, पण अ, नाहीये म्हणून मी त्यासाठी हे सगळं पिंक केलेलं आहे.
वा. आणि घरात आज कोण कोण आहेत काकी?
<laughs>
आणि म्हणजे घरची मंडळी खूप इम्पॉर्टंट असतात.
मेन घरची मंडळी म्हणजे तिचे आजी आजोबा, मी आणि तिच्या मैत्रिणी पुण्याहून आल्या आहेत,
माझ्या मैत्रिणी.
हम्म.
ज्या तिच्या कॉलेजपासूनच्या मैत्रिणी
<chuckles>
वा.
आहेत, त्या सुट्टी घेऊन नाही आम्ही येणार म्हटलं या तरच काहीतरी लग्न खरं वाटतं.
<laughs> नाही तर पुन्हा अनुष्का म्हणायची मला फील येत
<laughs>
हा, मला फील येत नाही.
नाहीये. <laughs>
हो, मग त्या फीलसाठी सगळे आलेले आहेत.
बाकी बाकी सगळे घरचेच, बाकी असं बाहेरचं कोण नाही.
<chuckles>
माझी मैत्रीण काकू तिचे
हम्म. ओके, वा.
<chuckles>
सो आता तिला रेडी व्हायचंय, ज्याची आपण आतुरतेने वाट बघतोय.
हो.
सो रेडी कशी होते, काय कॉस्ट्युम आहे आणि एकंदरीत कशी सगळी ज्वेलरी असणार आहे, कशी नटणार आहे, ते थेट आपण तिचा हा मेकओव्हर पाहणार आहोत. सो अनुष्का, आमचे सगळे प्रेक्षकही उत्सुक आहेत आणि तूही तेवढीच उत्सुक असशील की हा मेहंदी सोहळा तुला अनुभवायचा आहे फायनली.
येस. <chuckles> हो, हो. आता मला फील होतंय. सो मी खूप एक्साइटेड आहे.
<laughs> येस, सो आता जाऊया नेमका कसा लुक तयार होतोय ते बघण्यासाठी.
<laughs>
आणि I hope छान छान ज्वेलरी असेल आणि तू काय काय माझ्या मते पुण्यावरनं आले तुला सजवायला सगळेजण.
हो, हो, हो. येस. हो, सगळे चालत. <chuckles>
येस येस, सो आता जाऊया आणि रेडी होऊया पटकन.
सगळी टीम पुण्याहून खास आली तिची.
Yes, let's go.
Yes, चला. सो येस, आता फायनली अनुष्का रेडी व्हायला बसलेली आहे आणि तिचा आत्ता मेकओव्हर सुरू झालेला आहे. कॉस्ट्युम तर आपण मगाशी बघितलाच, पण आत्ता रेडी होताना काय यावेळेला मेकअप कसा असणार आहे, नेहमी तर आपण तिला मालिकेत बघतोच मेकअपमध्ये, पण आता अनुष्का की काही स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन दिलेत की कसा हवाय मेकअप, लाईट हवाय का?
Light, light, light. खूपच म्हणजे almost like a no makeup look.
अच्छा.
मला हो. मला खूप असे ड्युई लुक्स खूप आवडतात कॅज्युअल सारखे. बिलकुल असं गॉडी-गॉडी नाही आवडत.
<laughs> Okay.
त्यामुळे let's keep it natural.
आणि बेसिकली हेअरचा पण काही विचार केलास की?
हेअर तर म्हणजे माझे कायम टॉंग्स असा लूक माझा तो फिक्स झालेलाच आहे. त्यामुळे आता पण आम्ही टॉंग्सच करतोय.
ओके.
फक्त थोडंसं काहीतरी हेअरस्टाईल आम्ही प्लॅन करतोय फ्लॉवर्सला इन्क्लूड करून.
हं, हं, हं. पण अ, आपण असं बघतो ना, की मेहंदी सोहळा असल्यावर अ, आपण कोणाचा तरी एक लूक अ, बघायचा आणि तसा टाइप आपण थोडासा ठरवायचा.
हम्म. आहा. हम्म.
असं तू काही बघून ठेवलेलं आहेस किंवा आपण थोडंसं पिंटरेस्ट स्टाईल करतो किंवा
पिंटरेस्टही तर आम्ही बघितलेच आहेत, पण आम्ही त्यामध्ये सुद्धा कस्टमाइज करतोय.
हं. <laughs>
हो, <laughs> कारण एक्झॅक्ट सेम टू सेम मला ते तसं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं इकडून तिकडे आपला पण एलिमेंट पाहिजे.
ओके. सो आत्ताच्या या मेकअप लूकसाठी काही स्किन केअर असं फॉलो केलंस बेसिकली, की आपण अ, थोडंसं एक तू म्हणालीस तसं की कमी मेकअप लूक असा आहे, तर त्याच्यासाठी तू काही स्किन केअर फॉलो केलेलं आहेस आत्ता?
हो हो. हम्म. स्किन केअर म्हणजे माझं जे रेग्युलर असतं डेलीचं जे आहे ते मी फोर स्टेप स्किन केअर करते.
हं. हं.
सो त्यामध्ये टोनर, मग हायड्रेटिंग सीरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे सगळं असतं त्यामध्ये इन्क्लुडेड.
अच्छा. हं. ओके.
सो मी ते सगळा बेस तर केलाय. हिने अजून एक बेस अप्लाय केलाय मॉइश्चरायझरचा I guess.
हं. Okay.
So तो तसंच ते स्किन केअर आहे.
हं.
पण आता आलेत मला पिंपल्स अचानक काल उगवलेत ते.
<chuckles>
<laughs> म्हणजे स्ट्रेस, हो I guess, हो I think ते स्ट्रेसमुळेच आहेत, कारण की लिटरली काल झालंय हे सगळं.
स्ट्रेसमुळे असू शकतात कदाचित. <chuckles> ओके.
आधी एक पिंपल नव्हता. हे हे जे काय साबुदाणा वडा माझा झालाय, सो आता मी ते झाकायचा खूप प्रयत्न करतोय.
हं. <chuckles> Okay, okay. पण ह्यांच्या आधी ह्यांच्याकडून कधी मेकअप करून घेतलेलास किंवा असं म्हणणार ना, की आपण प्रत्येक मेहंदी आपण सिलेक्टेड लोकांकडनं करणार आहे.
हम्म.
आता आपलं सगळं लग्नाच्या वेळेला ठरलेलं असतं. सो मेकअप हा तर मेन म्हणजे लग्नाचा तर आपला खरा लूक असतो.
हो हो हो.
मेहंदी असू दे, हळद असू दे, कुठलाही.
हम्म हम्म हम्म. करेक्ट.
सो ह्यांच्याकडनं आधी कधी मेकअप करून घेतलेला और असं म्हणून चूज केलं?
आमची ऍक्च्युली ओळख आमची गेल्या दोन वर्षापासून आहे, पण मेकअप ॲज सचची संधी नव्हती मिळाली.
ओके.
पण आम्ही पुण्यात मी असताना ट्रायल्स घेतले होते.
अच्छा.
So I know her very well आणि मला तेवढा तर कॉन्फिडन्स आहे तिच्यावर.
<chuckles>
<laughs> आणि इनफॅक्ट हिनीच माझं ऑलमोस्ट सगळं मॅनेज करून दिलेलं आहे. She is my manager cum makeup artist cum friend, <laughs> असं ती ऑलराऊंडर आहे.
okay. ओह! अच्छा. आता मेहंदीचा लूक रेडी होतोय आणि जसं अनुष्का म्हणाली तसं थोडासा सिंपल आणि सोबर असा हा मेकअप लुक मेकअप लुक असणार आहे.
या
सो सिंपल आणि सोबर असा हा मेकअप लुक असणार आहे. सो बघूया आता की नेमकी कशी रेडी होते आणि थोडेसे काही ज्वेलरी असते आपली मेहंदीची खास, सो त्याच्यातही काही वेगळेपण आहे काय, सगळंच आता आपण बघूया.
हो हो आम्ही तो तसा म्हणायला गेलं तर इंडो वेस्टर्नच लुक ठेवलेला आहे, त्यामुळे ज्वेलरी सुद्धा तत्सम अशीच आहे.
वाव. हम्म.
So let's see. <laughs>
Yes. Hair आता तुम्ही बघू शकता मागे सुरुवात झालेली आहे हेअर्सना पण, दोन्ही एकाच वेळी सगळं होत आहे.
हो
सो तेवढा टाइम मॅनेज होतोय. पण आता संध्याकाळी कितीला मेहंदी सुरू करणार आहेस अनुष्का?
हो हो रेडी झाल्या झाल्या. आता I guess आम्ही पुढच्या अर्ध्या तासात तरी आम्ही रेडी होऊ.
<chuckles> Wow.
Then we'll start with it.
Okay.
आणि मला ऍक्च्युली ना हेच खूप कन्व्हिनियंट वाटतं, खूप वेळ वाचतो ग आपला.
हम्म
मेकअप एका साईडला, हेअर एका साईडला, बरं पडतं.
राईट.
सो आता ऑलमोस्ट मेकअप रेडी होत आलेला आहे. थोड्याशाच दोन तीन गोष्टी बाकी आहेत. अनुष्का, बघितलंयस आणि जसा हवा होता तसा मेकअप लुक झालेला आहे तुझा.
हो. हो, हो, हो.
<laughs>
खरंच जेन्युइनली सांगते, मला खूप आवडलेला आहे हा लुक. <chuckles> आता फक्त थोड्या काही गोष्टी राहिल्या आहेत, फक्त पावडर, ब्लश ऑन आणि मस्कारा, लिपस्टिक इतकंच राहिलंय.
ओके.
सो आता आम्ही पटकन रेडी होऊ आणि मेहंदीला स्टार्ट करू.
येस. पण अ, तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की ना, अ, ह्या लुकमध्ये जर तुम्ही बघितलं तर मग अशी अनुष्काची आई म्हणालेली की तिला कुठेतरी पिंक हा शेड लागतोच. <laughs> सो तुम्ही जर बघितलं असेल तर तिच्या आयशॅडो मध्ये तिने स्पेशली दोन मर्ज करायच्या होत्या, पण तिने सांगितलं नाही, मला पिंकच जास्त हवंय.
<laughs>
सो तिथे तुझी हाऊस भागवून घेतलीस अनुष्का?
हो. हो, हो, हो. कुठेतरी पिंक एलिमेंट आलेला आहे माझ्यात आता. मी खूप खुश आहे.
हम्म. <laughs> येस.
<laughs> त्यातून लिपस्टिक पण पिंकच असणार आहे. <laughs>
<laughs> ओके. म्हणजे आता त्याच्यात ब्लश ऑन येईल आणि सोबतच अजून ज्वेलरी आहे.
येस. हो.
सो आणि हेअरही आता तुझे पूर्ण झालेत.
हो, हेअर पूर्ण झालंय.
हम्म. आणि हेअरमध्ये पण तू माझ्यामध्ये खूप सिम्प्लिसिटी ठेवली आहेस.
सिम्पलिसिटी.
सो ते तू आधीच ठरवलं.
हो, आम्ही फक्त हे जिप्सी फ्लॉवर्स लावलेत थोडंसं.
हा, बाकी अदरवाईज तुझ्या ॲक्सेसरीज, अशा हेअर ॲक्सेसरीज तू काही लावणार नाहीयेस.
काहीही नाही.
ओके.
मला खूप म्हणजे मला खूप सिम्पल लुकच कायम आवडतो, त्यामुळे I go with this only.
Okay. So आता ऑलमोस्ट मेकअप झालेला आहे. थोड्याशा काही एक फिनिशिंग बाकी आहे, ते आत्ता आपण करणार आहोत. आणि ती म्हणाली तसं की एक पिंक एलिमेंट ॲड केलेला आहे आणि अ, थोडासा ते ज्वेलरीमध्ये वेगळं काय आहे मला ते जाणून घ्यायचं आहे. त्याच्यात कुठेतरी काहीतरी पिंक असेल असे मला आशा आहे.
<laughs> आहे, आहे.
<laughs> सो लेट्स बघूया आता की तो कसा असणार आहे आणि काय आहे.
<chuckles>
आता ऑलमोस्ट डन झालेला आहे.
हो.
सो अनुष्का आता फायनली मेहंदी सोहळ्यासाठी रेडी झालेली आहे. पूर्ण तिचा मेकओव्हर आपण स्वतः लोकमत फिल्मीवर पाहिलेला आहे आणि आता तुम्ही अनुष्काचा लुक बघू शकता.
<laughs>
खास मेहंदी लुक आहे अनुष्का आणि सगळे रेडी आहेत तुझ्या मेहंदी सोहळ्यासाठी.
हो.
कसं वाटतं आणि लुक कोणाला दाखवलास? मेघनला दाखवलास फोन करून?
मेघनला अजून नाही दाखवलाय मी, तो यायची वेट करतेय. तो आल्यानंतर हो हो तो येणार आहे म्हटलाय.
ओके, तो येणार आहे. हम्म.
तर आता तो पॅकअप नंतर येईल.
ओके.
<laughs>
<chuckles> पण आईला दाखवलं, आईला कसं वाटतंय? आणि
आईला तर खूपच आवडला. आईला, आजीला, सगळ्यांना इनफॅक्ट खूप आवडला.
हम्म. आणि आता मेहंदी सोहळ्याचा लुक तर झालाय, पण अनुष्का हळदीचं आणि बाकीच्या गोष्टी ह्या सगळ्या कशा लाईंड अप आहेत एकंदरीत आणि तेही लुक डिसाईड झालेत का मेघन आणि तुझे?
<laughs> अ, नाही, ऍक्च्युली हळदीचा आमचा ऍक्च्युली आधी एकत्र करायचा प्लॅन होता, पण अ, त्याचं शूट आहे, त्यामुळे आम्ही आता फक्त घरच्या घरीच छोटीशी अशी हळद करू आणि तो त्याच्या घरी.
हम्म. येस. ओके.
<laughs>
<chuckles> आणि लग्न सोहळ्यासाठी आम्हाला आमंत्रण आहे, पण लग्न सोहळ्यासाठी थोडीशी प्रायव्हसी जपलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला लग्न सोहळ्यात काही ग्लिम्स पाहायला मिळतील सेलिब्रिटींचे. I hope Anushka से तेही प्लॅनिंग आता पूर्ण झालेलं आहे आणि अगदीच दोन दिवसावर लग्न आलंय <chuckles> परवाच.
हो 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 definitely. हो, परवाच. अरे बापरे.
<laughs> सो आता त्याच्यासाठी रेडी व्हायचं.
<laughs> हो.
त्याचा लुक लग्नाचं वगैरे ठरवलेलं आहे. मी लुकचं विचारते कारण आजचा आपला मेकओव्हर हा खास तुझा मेहंदी स्पेशल होता.
ठरवलंय. ओके ओके ओके.
सो लग्नाचा लुक तुझा आणि मेघनचा किती दिवसांपासून हे सगळं रेडी होत होतं आणि किती दिवसांपासून ही प्रोसेस सगळी चालू होती?
आमचा ऍक्च्युली लुक्स एक दोन महिन्यापूर्वीच डिसाईड झाले होते. आता सगळी शॉपिंगही झाली आहे आणि ते ऍक्च्युली काय लुक आहेत हे मी आता नाही सांगू शकत, हे त्या दिवशीच कळणार आहे.
हम्म. <chuckles> ओके.
बट येस, आम्ही बऱ्याच असं कोऑर्डिनेट करतोय सगळंच आम्ही ऑलमोस्ट.
हम्म. येस.
<laughs>
आणि मला माहिती आहे अनुष्काने काहीतरी छान वेगळा लुक तिचा डिसाईड केलेलाच असेल, की जे आपण प्रत्येक वेळेला थोडंसं आपलं लग्न म्हटल्यानंतर आपण थोडेसे काही लुक बघतो, काही पिंटरेस्ट स्टाईल करतो आणि त्याच्यात आपलं कस्टमाइज करतो.
हो. हां. <laughs> या.
सो तसाच लुक असेल काहीसा. सो लवकर पाहायला मिळेल. पण आत्ता बाहेर सगळेजण मेहंदी सोहळ्याची वाट बघतायत आणि आत्ता अ, एक छोटंसं तुमचे अ, काय म्हणतात त्या परंपरा असतात ते काही आत्ता फॉलो.
हो, औक्षण आता होणार आहे. आई ते सामान घेऊन उभी आहे, तर आपण जाऊया आता.
ओके. येस, लगेच. येस.